नमस्कार, मी संध्या, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत आहे. याआधी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या कंपाऊंडमध्ये एक पपईचं खूप छान झाड आलं होतं आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे असं सांगितलं होतं. तर त्याचे व्हिडिओज जे आहेत अगोदर शूट केलेले, तर तेच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आत्ता कसं झालं आहे ते झाड ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पहा, हे झाड होतं आणि एवढी त्याची हाईट छोटी होती ना, अगदी लहान मुलाला सुद्धा सहजच हाताला येईल एवढी छान होतं हे झाड. आणि किती खाली एकदम पपया लागल्या होत्या. आधी आता सायकलवर बसून सुद्धा त्याचा हात असा लागत होता आणि एवढ्या पपया लागल्या होत्या, पिकलेल्या पण आहेत ह्यानंतरच्या. तर खूप पपया खाल्ल्या, असं वाटलं की खूप दिवस खाता येईल, पण तसं नाही झालं. तर माझी बहीण भाऊ आले होते, तर त्यांना पण मी त्याच्यातल्या सात आठ पपया तोडून दिल्या होत्या. तोडून दिल्यानंतर ह्या काही दिवसानंतर खूप पिकल्या, तर मग ह्या आहेत अशा काढून ठेवल्या होत्या घरात मी, ज्या की खूप छान पिकल्या आणि एवढे जास्त गोड होतं ना, अगदीच साखरेसारखंच गोड होतं. कापल्यानंतर त्याच्यामध्ये बी मात्र एकही बी नव्हती, असं शोधूनसुद्धा सापडणार नव्हती. हे पहा, मी तुम्हाला कापून पण दाखवते. ही अगोदर शूट केलेली आहे. खूप गोड आणि खूप छान पपई होती. तर हे असं झाड होतं. आता शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे की त्या झाडाची काय अवस्था झालेली आहे. सकाळचं जवळपास सगळंच काम झालेलं होतं. आता दुपारसाठी मी चपात्या बनवायच्या होत्या, तर पीठ मळत होते. पीठ मळण्याच्या आधीच हिरव्या मुगाची डाळ ही कढईमध्ये शिजवायला टाकली होती, जी की पीठ मळेपर्यंत शिजून तयार झाली होती. कुकरमध्ये लावण्यापेक्षा ना मला अशी थोडी मोकळी शिजवलेली डाळच छान लागते थोडीशी, त्यामुळे मग मी कधीमधी अशी करते, रोज नेहमी करत नाही. वेळ असेल तरच असं करते, नाही तर ज्या वेळेला जर घाई असेल त्यावेळेला मात्र कुकरमध्येच लावते. आता यामध्ये मी फोडणी टाकणार आहे, म्हणजे फोडणीला फक्त तडका मारणार आहे, जे हिंग, जिरे, मोहरी आणि लसण एवढंच टाकून त्याच्यावर तडका देणार आहे. आता तडका मारून डाळ तयार झालेली आहे. राहिल्या होत्या पोळ्या करायच्या, जे की मी चालू केल्या पोळ्या करायला. पोळ्या बनवता बनवता आता आधी त्याला भूक लागली असेल म्हणून मी सगळ्यात आधी त्याला जेवायला वाढलं. पोळ्या करता करताच त्याला पहिली पोळी शिकल्यानंतर नेहमीच मी पहिली पोळी साईडला काढून ठेवते आणि बाकीच्या ज्या पोळ्या आहेत ते मी वाढण्यासाठी घेते. त्याप्रमाणे आधी त्याला सुद्धा मी दुसरी पोळी घेऊन त्याला जेवायला वाढलं आणि मग उरलेलं जे पीठ होतं त्याच्या पोळ्या करून घेतल्या. माझ्या पोळ्या करेपर्यंतच त्याचं जेवण पूर्ण कंप्लीट झालं. माझं तिथला वटा आवराआवरी चालू होती, तर तो लागलीच माझ्याजवळ आला. माझ्याजवळ येऊन असा वटावरती चढत होता. त्याला म्हटलं नको वरी चढू नकोस, पडशील. मग खाली उतरला. तसा तो ऐकतो, खूप हुशार आहे. मग बाहेर गेला निघून खेळण्यासाठी. थोड्या वेळाने ना त्याचे सगळे मित्र आले अभ्यास करण्यासाठी. आणि हे पहा, असं पूर्ण बेडवरती सगळा पसारा करून मस्त अभ्यास करत बसले होते. हे इथे बाजूला जे आहेत मुलं, ते आमच्या शेजारी राहतात, त्याच्यासोबत आले होते अभ्यास करण्यासाठी. त्यांचा अभ्यास घेतला, त्यांना टेबल पाठ करण्यासाठी सांगितले. आणि हा जो सगळ्यात छोटा होता ना, तो खूप मस्ती करतो. त्याला म्हटलं काय करतोयस, तर मला दाखवतोय वन टू थ्री असं लिहितोय म्हणून. कपडे सुकले होते म्हणून मग बाहेर कपडे काढण्यासाठी मी गेले होते. आता कपडे सगळे गोळा करून एका साईडला ठेवले.
आणि परत या साईडला आले. मोबाईल घेऊन काढता येत नव्हता म्हणून मग मोबाईल मी साईडला ठेवला आणि बाकीचे राहिलेले कपडे सगळे काढून मध्ये घेऊन आल्यानंतर व्यवस्थित घड्या वगैरे करून ठेवल्या. तोपर्यंत यांचा सगळ्यांचा अभ्यास झाला होता आणि बाहेर खेळायला सगळेजण गेले होते. गेल्यानंतर मात्र घरामध्ये सगळं पसारा होता झालेला, तो आवरून घेतला पटपट सगळा. आता नेहमीप्रमाणे संध्याकाळी चहा वगैरे काही नसतो, एखादं फळ फ्रूट काही पण असेल ना तर ते कट करून देते आदित्यला आणि सोबत मी पण घेते. तर यांनी पपई आणली होती आणि त्या पपईला पाहूनच मला मग माझ्या पपईचे जे झाड होतं त्याची आठवण झाली आणि मला ते पण आठवलं की मी तुम्हाला मागे एकदा सांगितलं होतं की व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झाडाची जी क्लिप आहे ती दाखवणार आहे, म्हणूनच आज हा ब्लॉग बनवता बनवता ती क्लिप पण याच्यात ॲड केली. ही पण पपई तशीच खूप गोड होती, कट केली आणि आदित्यला दिली आणि मी पण मी सोबत मी पण खाल्ली. तर आता तुम्हाला ना मी माझं पपईचं झाड दाखवते की आता कसं झालं हे पहा. आता हे अगोदरचं जे हिरवं झाड होतं ज्याला एवढ्या पपया लागल्या होत्या त्या झाडाची अवस्था ही अशी झालेली आहे. तुम्हाला सांगते ना की झाड होतं ना त्या जागेवर जागच्या जागेवर असं वाळून गेलं झाड चक्क. मला सुद्धा खरं वाटलं नव्हतं अगोदर सुरुवातीला, पण पपया अशा सुकून चालल्या होत्या, म्हणजे झाड वाळून गेलं पूर्ण अक्षरशः. म्हणतात ना की एखाद्या दगडाला सुद्धा जर नजर लागली तर तो दगड तडकतो, त्याप्रमाणेच असेल कदाचित. तुम्हाला काय वाटतं या बाबतीत मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.